शिर्डी नगरपंचायत निवडणुकीनंतर सत्तांतर होऊन सत्ता भाजप सेनेकडून काँग्रेस राष्ट्रवादीच्या हाती आली. काँग्रेसच्या नगरसेविका योगिता अभय शेळके यांची नगराध्यक्षपदी तर जगन्नाथ सूर्यभान गोंदकर यांची उपनगराध्यक्षपदी निवड करण्यात आली होती. आज सकाळी नगरपंचायतच्या सभागृहात कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करत विविध समितींचे वाटपही करण्यात आले आहे. यामध्ये सार्वजनिक बांधकाम समिती सभापती हरिश्चंद्र प्रभाकर कोते, स्वच्छता, वैद्यक व सार्वजनिक आरोग्य समिती सभापती सविता नितीन शेजवळ, नियोजन आणि विकास समिती सभापती उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, पाणीपुरवठा व जलनिसारण समिती सभापती सुजित ज्ञानदेव गोंदकर, महिला आणि बालकल्याण समिती संगीता अनिल शेजवळ, तर त्याचबरोबर स्थायी समिती सभापती योगिता शेळके यांची निवड करण्यात आली आहे. तसेच नामनिर्देशित सदस्य अर्थात स्वीकृत नगरसेवकपदी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ताराचंद कोते व बाबूलाल शेख यांची निवड करण्यात आली असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी कुंदन सोनवणे यांनी जाहीर केले आहे.
आज शिर्डी नगरपंचायतीमध्ये स्वीकृत नामनिर्देशित सदस्य व विविध विषय समित्यांच्या सभापतीची निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये नामनिर्देशित सदस्य म्हणून बाबूलाल इब्राहिम शेख व ताराचंद तुळशीराम कोते या दोन सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर 5 विषय समित्यासाठी सभापतीची निवडणूक घेण्यात आलेली आहे. त्यामध्ये बांधकाम समिती हरिश्चंद्र कोते, आरोग्य समिती, नियोजन समिती पदसिद्ध उपाध्यक्ष यांना देण्यात आलेली आहे. पाणी पुरवठा सुजित गोंदकर यांना देण्यात आलेली आहे. 13 सदस्यांचा जो गट आहे तो गट पूर्ण उपस्थित होता आणि त्या गटालाच 2 नामनिर्देशित सदस्य नियुक्त करायचे तौलनिक बल त्यांचं होतं, त्यानुसार त्यांनी नियुक्त केले आणि त्याच गटाला विशेष समित्याकरिता 4 सदस्य नियुक्त करायचे तौलनिक बल होतं, त्यानुसार त्यांनी 4 सदस्य नियुक्त करून त्यांच्यातून सभापतीपदाची निवड करण्यात आलेली आहे.
निवड प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचे सोनवणे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्यात. तर यावेळी बोलताना नगराध्यक्ष यांनी स्वर्गवासी बाळासाहेब विखे पाटील यांना श्रद्धांजली अर्पित करत शहरातील विविध समस्या दूर करण्याची ग्वाही SP 24 तास सोबत बोलताना दिली आहे.
प्रथम मी आमच्या जिल्ह्याचे म्हणण्यापेक्षा पूर्ण भारताचे म्हटले तरी चालेल, जे आमचे भाग्यविधाते आहेत बाळासाहेब विखे पाटील यांना मी प्रथम श्रद्धांजली वाहते. आज इथे जी प्रक्रिया पार पडली नगरपालिकेमध्ये, त्यामध्ये 2 स्वीकृत नगरसेवक निवडून आलेले आहेत. बाकीच्या ज्या समित्या आहेत त्याचे पण नियोजन समित्या त्याचे पण आज निवड झालेली आहे. प्रामुख्याने अशी शिर्डीमध्ये समस्या म्हणजे कचऱ्याची समस्या फार मोठी आहे. त्याबद्दल आम्ही आता सगळे सहकारी मिळून, माझे जे नगरसेवक सहकारी आहेत ते सगळे मिळून आम्ही आता त्याच्यावरती उपाययोजना चालू पण केलेली आहे. 2-3 दिवसापासून शिर्डीमध्ये सर्व रात्रीच्या वेळेस साफसफाई सुरू केली आहे. त्यामुळे भाविकांना दिवसा त्रास होणार नाही, कारण दिवसा भाविक असल्यामुळे साफसफाई होऊच शकत नाही. तर रात्री आम्ही साफसफाई करून घेतोय. ती आम्ही साफसफाईला आता सुरुवात केलेली आहे. आमच्या कामाला सुरुवात झालेली आहे. मुलींच्या संरक्षणासाठी इथल्याच नाही, आजूबाजूच्या परिसरातील पण आम्ही स्वतंत्र पोलीस महिला कक्ष स्थापन करू. तिथे फक्त महिलांच्या तक्रारीच स्वीकारल्या जातील असं आम्ही बघू आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करू, उपाय करून कारवाई करू.
सभागृहात यावेळी अनेकांनी आपले विचार मांडत शिर्डी विकासावर प्रकाश टाकलाय.
प्रचार प्रमुख आदरणीय बापू, आपले सर्वांचे मित्र व आदरस्तंभ माननीय विजू भाऊ, जमलेले सर्व समाज बांधव व इतर नागरिक, आज सभापतींची विशेष निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे सर्व समित्यांच्या, आणि त्यासाठी मी सर्वांचे अभिनंदन करतो. बांधकाम सभापती जे झालेले आहेत ते हरिश्चंद्र प्रभाकर कोते, आरोग्य समितीचे सभापती आहेत आमच्या ताई सविता नितीन शेजवळ, पाणी पुरवठा समितीचे सभापती आमचे मित्र सुजित ज्ञानदेव गोंदकर, नियोजन आणि विकास समितीचे सभापती उपाध्यक्ष जगन्नाथ सूर्यभान गोंदकर, महिला व बालकल्याण समितीचे सभापती आमच्या ताई संगीता अनिल शेजवळ यांची निवड झालेली आहे. आणि स्वीकृत म्हणून आमचे मित्र ताराचंद कोते यांची निवड झालेली आहे व दुसरे आमचे मित्र समाजाच्या <clears throat> वतीनं ज्यांची निवड झाली ते हाजी बिलाल बाबूलाल शेख यांची निवड झालेली आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
खरं म्हणजे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी नगर पंचायतची निवडणूक झाली आणि नगराध्यक्षपदी योगिताताईंची निवड होऊन उपनगराध्यक्षपदी जऊ गोंदकर यांची निवड करण्यात आलेली आहे. आताच्या या समितीमध्ये आपलं सगळं 13 जणांचं कुटुंब होतं. या कुटुंबामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे एक पहिल्या बांधकाम समितीमध्ये हरिश्चंद्र प्रभाकर पोते, आरोग्य समितीमध्ये सविताताई शेजवळ, पाणी पुरवठ्यामध्ये सुजित भाऊ गोंदकर, नियोजनामध्ये उपनगराध्यक्ष जगन्नाथ पाटील गोंदकर, महिला बालकल्याण समितीसाठी संगीताताई अनिल शेजवळ यांची एकमताने निवड केलेली आहे. आणि ही निवड करत असताना अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, त्यांच्याबरोबर काम करण्यासाठी, या शिर्डीच्या विकासासाठी या सगळ्या.
माननीय राधाकृष्ण विखे पाटील नामदार साहब, इनके मेहरबानी से आज जो मुस्लिम समाज को मेरे नाम के साथ जो नगर सेवक पद दिया गया, मैं नामदार साहब का बहुत बहुत आभारी हूँ. जैसे कि दादा का भी उसके अंदर बहुत बड़ा हाथ है और अभय भैया और हमारे जो प्रथम नगर अध्यक्ष है कैलाश बापू कोते पाटिल. आज जो प्रोग्राम था, आज तो सत्कार स्वीकारने की नीयत नहीं थी, क्योंकि आज जो यहाँ पर हादसा हुआ था खासदार साहब का, लेकिन अभी प्रोसीजर के मुताबिक नहीं तो आज तो सत्कार स्वीकारना ही नहीं था. मैं माफ़ी चाहता हूँ, लेकिन सबके साथ में मिलके समाज के ऊपर जो साहब ने मेहर नज़र किए, उसके एतबार से समाज भी साहब के साथ में रहेगा और साहब के साथ में मिलके, सब नगर सेवकों के साथ में मिलके हम समाज के एतबार से भी अच्छा काम करेंगे.
सर्व नगरसेवक, शिर्डीच्या नगराध्यक्षा सौ योगिताताई शेळके, उपनगराध्यक्ष जगूभाऊ गोंदकर, सर्वांच्या उपस्थितीत आज जो या ठिकाणी सभापतीपदी ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी निवडी झाल्या त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. तसंच या ठिकाणी आज स्वीकृत नगरसेवकपदी माझे नाव तसेच बाबूभाई शेख यांनाही स्वीकृत नगरसेवकपदी सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमचे युवा नेते सन्माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या विश्वासाला आम्ही कुठल्याही प्रकारे तडा जाऊन देणार नाही आणि आमचे जे 13 नगरसेवक आहेत त्यांच्याबरोबर आम्ही खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी शिर्डीच्या विकासामध्ये सहभागी होऊ.
निवडणूक प्रक्रिया संपली. एक महिन्यानंतर सर्व समित्या, अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच स्वीकृत नगरसेवक यांच्या निवडी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपले सर्वांचे लाडके डॉक्टर सुजयदादा यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी सर्वांच्या निवडी झाल्या. आपले सर्वांचे नवनिर्वाचित
लाडके नगराध्यक्ष अभयराजे शेळके पाटील तसेच उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर यांची निवड झाली. सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि नगरपंचायतीच्या वतीने नवनिर्वाचित स्वीकृत नगरसेवक तसेच जे समित्यांचे अध्यक्ष आता निवडी झाले त्यांच्या सर्वांचे नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने आणि आभार व्यक्त करतो. आणि सर्वांचेच परत एकदा खेळीमेळीत निवडी झाल्या त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि 15 नगरसेवक आपल्याकडे आता, तेव्हा गावाचा एक मुखाने कारभार चालू होणार राहणार आहे. सर्वांनी अभयराजेंना मनापासून काम करू द्या अशीच माझी विनंती आहे.
संपूर्ण प्रक्रिया ही कायदेशीर पार पडली असून सर्व कामकाज मुख्याधिकारी यशवंत डांगे यांनी पाहिले आहे. समित्यांची देखील निवड झाली आहे. आता जनतेला प्रतीक्षा आहे ती शहराच्या विकासाची आणि कचरामुक्त शिर्डी होण्याची. प्रतिनिधी ललित घोरपडेसह दीपाली निर्मळ, SP 24 तास, शिर्डी.